पृथ्वीराजजी चव्हाण बाबा यांच्यासाठी.
आदरणीय खासदार शरदचंद्रजी पवार साहेब, खासदार श्रीनिवासजी पाटील, जिल्ह्याचे माजी पालकमंत्री आमदार बाळासाहेब पाटील, महाविकास आघाडीचे, इंडिया आघाडीचे, राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाचे लोकप्रिय उमेदवार आमदार शशिकांतजी शिंदे, सुरेशराव जाधव, सुनील माने, सुनील मोहिते, डॉक्टर भरत पाटणकर, वर्षा देशपांडे, व्यासपीठावरील सर्व मान्यवर आणि या वाईच्या विराट सभेकरता उपस्थित आपण सर्व बंधू भगिनी आणि युवक मित्रांनो, या सभेची उपस्थिती पाहिली तर निवडणुकीचा निकाल काय लागणार आहे याबद्दल कुणाच्या मनात काही शंका असायचं कारण नाही. एक ऐतिहासिक निवडणूक आहे. महाराष्ट्रामध्ये सहा पक्ष आहेत, एका बाजूला तीन, दुसऱ्या बाजूला तीन. नरेंद्र मोदींची तिसरी निवडणूक आहे आणि या निवडणुकीमध्ये जनतेच्या प्रश्नाची चर्चा करायचं सोडून नरेंद्र मोदी कुठेतरी ही निवडणूक भरकटायचा प्रयत्न करतायत. माझी कमाल अपेक्षा होती की मोदींनी आपल्या दहा वर्षाच्या कारकिर्दीचा आढावा त्या ठिकाणी सादर केला पाहिजे. त्यांनी अनेक आश्वासनं दिली होती, त्यातली काही पूर्ण झाली नाहीत. तुम्ही ती आश्वासनं का पूर्ण करू शकला नाही? आता तरी पूर्ण करणार आहे का? का सगळे आश्वासनं जुमले होते? लोकांची अपेक्षा आहे दरवर्षी दोन कोटी रोजगार, दहा वर्षामध्ये वीस कोटी रोजगार, शेतकरी उत्पन्न पंधरा लाख. अरे तुम्ही एकही आश्वासन पूर्ण केलं नाही, का केलं नाही तेही सांगत नाही. आणि आता नुसती घोषणा दिली चारसो पार, पण तुम्ही चर्चा मात्र काँग्रेसच्या जाहीरनाम्याची करताय. तुम्हाला जर चारशे पार मिळणार असतील तर मग आमच्या जाहीरनाम्याची, विरोधी पक्षाच्या जाहीरनाम्याची चर्चा करायची काय गरज आहे?
न बोललेले, आमच्या जाहीरनाम्यामध्ये नसलेले विषय आमच्या तोंडात घालून तुम्ही त्याची चर्चा करताय. याचा अर्थ स्पष्ट आहे, नरेंद्र मोदींचा आणि भारतीय जनता पक्षाचा आत्मविश्वास ढळलेला आहे. त्यांना ही निवडणूक जिंकता येणार नाही याची खात्री झालेली आहे. म्हणून अनेक सभा घेत आहेत, पण काय आहे की सभेला माणसं जमत नाहीत. पाच पाचशे रुपये देऊन माणसं आणायचं चाललंय. अमरावतीच्या सभेचा एक व्हिडिओ व्हायरल होतोय. एक महिला एका माणसाची वाद घालतीये, पाकिटात तीनशे रुपये, आम्हाला सातशे सांगितले होते, कुणी मधी गडप केले? माणसाचं नाव पण सांगितलंय की तो कॉन्ट्रॅक्टर होता, त्याने तर आमच्याकडनं सातशे नेले, मग तुम्हाला तीनशे दिले. नरेंद्र मोदीजी, आज तुम्हाला पैसे देऊन माणसं आणल्याशिवाय सभेला माणसं येत नाहीत. लोकांच्या अपेक्षा आहेत की जनतेचे प्रश्न आहेत त्याचं बोला. आज ही निवडणूक पाच मुद्द्यावर होणार आहे. या देशातली बेरोजगारी, आमचा युवक पालकांनी जमीन विकून आईने दागिने गहाण ठेवून पैसे गोळा करून पोराला इंजिनियर केले असतं, पण नोकऱ्या नाहीत. इंजिनियर पोरांना पिझ्झा डिलिव्हरीचं काम करावं लागतंय पुण्यात, नोकऱ्या नाही, कारण नरेंद्र मोदींनी अर्थव्यवस्थेचं वाटोळं करून टाकलंय. आज नरेंद्र मोदी सांगतात की आमची अर्थव्यवस्था पाचव्या क्रमांकाची झाली. आम्हाला अभिमान आहे. या देशातील कष्टकरी जनतेनं, शेतकऱ्यांनी, कामगारांनी या देशाला पाचव्या क्रमांकावर नेलंय. पण मी आपल्याला सांगतो, नीट ऐका, तर या देशाचा विकास ज्या गतीनं डॉक्टर मनमोहन सिंग आणि शरदचंद्रजी पवार हे दोन हजार चार ते चौदा पर्यंत केंद्रीय मंत्रिमंडळात होते, त्या मंत्रिमंडळानं जो देशाचा विकास केला मोदीजी, तुमच्या दहा वर्षात जर त्या गतीनं विकास झाला असता तर आज आपला देश तिसऱ्या नंबरवर असता, पाचव्या नाही तिसऱ्या नंबरवर असता. तुमच्या नेतृत्वाखाली अर्थव्यवस्था मंदावलेली आहे, विकास दर घसरलेला आहे, म्हणून नोकऱ्या नाहीत. आणि मोदींना सरकार चालवायला भरमसाठ कर्ज काढावं लागतंय. मग आणि आमच्या अश्विनीताईंनी तुम्हाला आकडे सांगितले, तिप्पट कर्ज करून ठेवलंय, तरी बी देश चालत नाही. पगार द्यायला पैसे नाहीत, पेन्शन द्यायला पैसे नाहीत, मग भरमसाठ कर लावलाय. पेट्रोल डिझेल गॅसवर बत्तीस लाख कोटी रुपये नरेंद्र मोदींनी डिझेल पेट्रोल गॅसच्या कर लावून गोळा केले, तरी बी भागत नाही. म्हणून मग नेहरूंनी इंदिराजींनी सुरू केलेले सरकारी कारखाने विकायचं चाललेलं आहे. अगदी आपल्या घरातल्या गृहिणीचं मंगळसूत्र जेव्हा गहाण ठेवायची पाळी येते तशी पाळी आज देशावर आलेली आहे. भारताचं चौदा लाख सैन्य आहे, पण सैन्याचा पगार आणि पेन्शन द्यायचं मोदींना अवघड झालंय. म्हणून तर रेग्युलर आर्मी बंद करून तीन वर्ष कॉन्ट्रॅक्टवर आता आर्मी उभी करायची आहे. अग्निवीर एकोणीस वर्षाच्या पोराला घेतलं, त्याचं ट्रेनिंग केलं, कवायत केली, शस्त्राचं ट्रेनिंग दिलं आणि तीन वर्षाला सोडून दिलं. त्याला डिग्री नाही, पेन्शन नाही, मेडिकल फॅसिलिटी नाही, काय करेल तो पोरगा? त्याला फक्त बंदुकीचं ट्रेनिंग येते. काय तुम्ही वाटोळं करून टाकले देशाचं. आज देशाच्या सुरक्षेबद्दल नरेंद्र मोदी बोलत नाहीत. चीननं चार हजार वर्ग किलोमीटर आपला भूभाग लडाख मधला व्यापलेला आहे आणि नरेंद्र मोदी म्हणतात नाही नाही ते काय आत आले नाहीत, त्यांनी काय जमीन घेतली नाही. उपग्रहाचे फोटो दाखवत आहेत. चीन रस्ते बांधते, पूल बांधते, नवीन नवीन शहर लडाखमध्ये आपल्या भूमी करते, पण नरेंद्र मोदींची बोलायची तयारी नाही. आता हे अग्निवीर कॉन्ट्रॅक्टचे तीन वर्षात शिकवलेले लोक चीनचा मुकाबला करणार आहेत. मित्रांनो, दुसरा प्रश्न आहे शेतकऱ्यांच्या परिस्थितीचा. मोदींनी शेतकऱ्यांना न विश्वासात घेता, पार्लमेंटला न विश्वासात घेता तीन कायदे बदलून टाकले आपल्या मुठभर मित्रांच्या फायद्याकरता. देशात प्रचंड मोठं आंदोलन झालं, वर्षभर आंदोलन चाललं, सातशे लोकांचे त्या ठिकाणी जीव गेला तरी बलिदान दिलं. शेवटी नरेंद्र मोदींना माघार घ्यावी लागली, ते कायदे परत घ्यावे लागले. देशाच्या शेतकऱ्यांनी नरेंद्र मोदी सरकारचं नाक मातीत रगडलं. मोदींचा अपमान झाला आणि त्या अपमानाचा बदला घेण्याकरता शेतकऱ्यावर तुम्ही आता सूड घेताय.
जरा शेतीच्या मालाला दर चांगले आले की लगेच तुम्ही निर्यात बंदी करताय. साखरेवर निर्यात बंदी, गव्हाची निर्यात बंदी, तांदळाची निर्यात बंदी. कांद्याला चाळीस रुपये किलो दर असताना तू एकदम निर्यात बंदी करून सात रुपये आणलं. काय वाटत असेल त्या शेतकऱ्याला? आणि आज तुम्ही फक्त गुजरातमधला कांदा निर्यात करायची हा निर्णय घेतलेला आहे, फक्त गुजरातचा, महाराष्ट्रातला नाही. आज तुम्ही निर्णय घेतलाय की एक कोटी तेहतीस लाख रुपयाचं तेल आयात करायचा निर्णय घेतलाय. सोयाबीनचे दर मुद्दाम तुम्ही पाडले, शेतकऱ्यावर सूड घ्यायचं चाललेलं आहे. मतदान करताना सगळ्या गोष्टींचा विचार करावा लागेल. चौथा मुद्दा भ्रष्टाचाराचा आहे. प्रचंड मोठा भ्रष्टाचार, निवडणूक रोख्यातून हजारो कोटीचा भ्रष्टाचार, जगातला सर्वात मोठा स्कॅम नरेंद्र मोदींनी केला, कॅशलेस करप्शन. नोटबंदीमुळे तर जीएसटीमुळे आणि लॉकडाऊनमुळे देशाचं वाटोळ झालं, लघु उद्योगांचं वाटोळ झालं, रोजगार भेटला, पण नरेंद्र मोदींनी मात्र कॅशलेस करप्शन आणलं. नुसतंच आर्थिक करप्शन नाही तर नैतिक करप्शन. महाराष्ट्रामध्ये जे सरकार पाडली, शिवसेनेचं सरकार पाडलं, राष्ट्रवादीचं सरकार पाडलं, अरे त्या सगळ्या कृत्याला नरेंद्र मोदींचा राजाश्रय होता. नरेंद्र मोदींच्या परवानगीने हे सगळं घडलेलं आहे. तुम्ही सांगताय न खाऊंगा न खाने दूंगा, याच्यापेक्षा मोठा भ्रष्टाचार नाही. म्हणून मग शेवटचा मुद्दा, आपला देश आता हुकुमशाहीकडे चाललेला आहे. तीनशे सत्तर खासदार पाहिजे, चारशे पार पाहिजे. का पाहिजे? काही खासदार भाजपचे बोलले आम्हाला संविधान बदलायचंय. आज डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या ज्या संविधानामुळं नुसताच आंबेडकरी जनतेला नाही, नुसताच ओबीसीला नाही, तर तुमच्या आमच्यासारख्या बहुजन समाजाला देखील लाभ मिळालेला आहे. सत्तेचाळीस पूर्वीची काय परिस्थिती विचार करा. या राज्यघटनेमुळे आपल्याला समान अधिकार, समान न्याय मिळालेला आहे. ते राज्यघटना बदलायची आहे. जेव्हा राज्यघटना तयार होत होती तेव्हा आर एस एस वाले म्हटले की नव्या राज्यघटनेची काय गरज आहे, आपल्याकडे मनुस्मृती आहे. त्यांना पुन्हा वर्णव्यवस्थेवर आधारित समाज व्यवस्था आणायची आहे. आपण डोळ्यात तेल घालून त्या निवडणुकीमध्ये शशिकांत शिंदे यांना निवडून दिलं नाही तर पश्चाताप करायची वेळ येईल. माथाडी कामगारांचा मुलगा, तुमच्या शेजारच्या जावली खोऱ्यातला हा युवक हा तुम्हाला दररोज हाक माराल तेव्हा तुमच्या हाकेला उद्याला भेटायला येईल. आज विरोधी पक्षाच्या उमेदवारांना पाचव्या वेळेला तिकीट मिळतंय, पाचव्यांदा दिलं तिकीट. पंधरा वर्षात तुम्हाला कधी भेटले? पंधरा वर्षात तुमच्या सुखदुःखात कधी सहभागी झाले? निवडणूक आले की लगेच पुन्हा जायचं.
छत्रपती नाव सांगायचं, पुन्हा तिकीट घ्यायचं. आता सातारा लोकसभा मतदारसंघातली जनता, वाईची जनता, आमच्या कराड पाटणची जनता बिलकुल आता त्या भूलथापांना बळी पडणार नाही. सरकारने कितीही प्रेशर टाकलं, मोदींनी आणखी दोन सभा घेतल्या तरी काही उपयोग होणार नाही. ही वाईच्या आज प्रचंड सभा पाहिल्यावर कुणाच्या मनात विश्वास राहणार नाही की शशिकांत शिंदे हे चार तारखेला जेव्हा निकाल लागेल तर प्रचंड बहुमताने विजयी होतील. मागच्या वेळेला दोन पक्षांनी नव्वद हजार मतांनी पाडलं, आता तर शिवसेना आलेली आहे, तीन पक्ष आहेत, दीड लाखाच्या पुढे मार्जिन होणार कराय, हातवर करा. आज पवार साहेब खास आपल्याला भेटायला इथं आलेले आहेत, त्यांना आपल्याला ऐकायचंय. पुन्हा एकदा शशिकांत शिंदे यांच्या तुतारी पुढचं.